काढते फोटो बघा कडे.
अरे होय ना, भाकरी खाऊची पाटली नाही इकडे.
काय हो वैष्णव काय म्हणता माहिती हा, असले भाकरे मी दहा खायन.
हा बरोबर.
होय.
हो होय चला
हा आणि तू हा पप्प्याचा जीव तो खाऊ काय <laughs> नाही.
खर्च होतो. होय.
हो काय चपाती
भाकरी खाणार हो भाकरी मुंबईत चपाती घेऊनच जायच ना.
भाकरी.
भाकरी तीन टाइम जरी घातलं तरी भाकरीच खाणार.
बाई मग.
बाबू तुझ्याकडलं भाकरी दाखवची होती.
तो आता जरी जेवलो ना आणि तुम्ही म्हटलं चल चायनीजला, थांब जरा पांग बिंग हलवणार, चल आता.
हं. म्हणजे काही जिरवणार.
हम्म
बेल्या बेल्या तर पडक्यांका पटो ताबडतोब काढून द्यायचो.
हम्म पोरगे घेतले बघून.
पुन्हा नेहाच घेऊन जायची म्हणजे काय खाली कशा गेली ती. मी म्हणतो सुरुवात सगळं काढून घालायचो, जाऊ तुमका टाइम लागत नाही.
नाही रे, पण जेवढा केवढ लागलेला बरा.
जेवढ्या केवढ लागलेला बरा.
लागला बरा. काढून काय आडी घालू त्या.
दात ती तुका दात बदलून सांगलं मी अडकले कशा, मी ट्रॅक्टर कशा बरोबर ऐकलं दात मध्ये तेल असल्यामुळे.
चिखलाचे वेगळे मिळत
हम्म
वेगळे मिळतात असे ना,
ते रूपच नाही.
ना
तसा नाही बाई, चिखलातले दात वेगळे नाही भेटत, दात तेच, फक्त ते उकळीक वापरायचे ना, डायरेक्ट फक्त चिखली वापर चिखलाक वापरायचे. समज
त्याच्यापेक्षा जास्त असे मौशीत असतं.
नाही नाही दात तेच. आमच्या बायलांनी लय काम केलं नाही. <laughs>
आज विचारले हो तुम्ही जोर गेलात ना तेव्हा आमका असो उशीर हो तो तो उशीर होता तो बघला
तुझ्या बैल भाऊ कोणाक दिलं हे हरी तू खातो ती भाकरी.
नाही.
हा तो ह्यो असो उशीर होता.
हे. तो उभं राहा. हम्म.
नको ता काय करून बोला नाही माणसा. तुमका काय आहे बापी आमचा आमच्या.
बरोबर.
नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. म्हणजे आता मी वाड्याकडे आहे आणि आज शेतीच्या कामाचा शेवटचा दिवस. शेवटचा दिवस का म्हणते मी, कारण आमचा जो तरु आहे ना त्यावर्षी तुमका तर माहिती आहे, यावर्षी रुजलो ना, त्याच्यामुळे आमचे दहा ते भरडावरचे दहा ते बारा कोपरे लावचे रवतले आहेत आणि आता शेवटचे एक दोन कोपरे लागतील. आणि सकाळपासून आम्ही दोन तीन कोपऱ्याचा चिखल केला आणि तिकडे लावतात. आज पप्पू पण इलो. चला तर मंडळी, आजचो शेतीच्या शेवटचा दिवस कसो जाता तो बघूया. आता लगभग दुपार झाली आहे आणि एक दोन कोपऱ्याकच वाटा तरव पुरतलो आणि ना परत सामान नेऊ करूया सगळ्याचा. आणि म्हटलं दुसऱ्याकडे मागू पण शकत नाही, कारण लोकांचे तरवे रुजले नाहीत, आपण काय मागणार, तर याच्यातच आपण समाधानी होऊया म्हटला. आणि गणपती, कारण गणपती पण जवळ आहेत, गणपती करू सुरुवात करूया. हे बघा, ह्या साईडीक तकडे एक दोन तीन चार, ह्यो एक पाच, ह्यो एक सहा, सहा कोपरे ह्या साईडीक लावचे आहेत. म्हणजे तरवच नाही हा, तर लावू शकत नाही. आणि तकडे बघूया किती रवले आहेत.
त्यासाठी काका ढोरा राखतोय. तर आता मी परत जातलोय जेवण आणू. घराकडे गेलोय तर बघितलं तर कायच झाला नाही. म्हणलं जरा थांबा या आणि नंतर परत येऊया. सुनील होतो ना, सुनील होतो ना, गेलो. सगळे सहा कोपर आणि यासाठी एक दोन तीन चार आणि खाली एक तो बघा, म्हणजे पाच, म्हणजे अकरा कोपरे आमचे रवतले. आणि माका वाटतं त्याच्यातलो दोन कोपऱ्यांका तरव लागात, म्हणजे नऊ कोपरे आमचे रवतले लावूचे. कसो बसो पातळ पातळ लावून घेतल्यानी या, पातळ पातळ लावून चालली आहे ती बघा. काय बाई किती कोपऱ्यांका लागतलो? ह्यो एकाच लागात तेवढंच ना, एकाच कोपऱ्याक होतलो मग दहा कोपरे रवतले. जेवण घेऊन येऊ काय? गेले तर झालाच नाही, सव्वा बारा झाले. काय
काय नाही, जेवण खाया, जेवण कशा,
न्यार काढूची घराकडे.
काय
मग तू गेल्लस काय रे?
जेवण कशा झाला ना?
गेल्ल ग
गेलं म्हणजे अंडी आणलं जा.
आणि आणि घराकडे येईल.
काय चलत गेलं काय? गाडी नाही होती.
मग आता गाडी आणलंस ना?
अरे पण आता जेवण कशा झालं, हो लावल्याने काय घराकच जेवण जाऊन ते.
अरे मी यांच्या सांगायचं काय
हो हं?
असं ते
नाही वाटतले भरपूर.
वाचतले.
आता एक सव्वा एक झालो.
एक वाजलो आता.
हो एकच ना. मग आता काय किती टाइम लागता?
ह्यो लागा दो बारकोसो.
फक्त जरा ट्रॅक्टर ह्याच्यात घ्या आणि मग मग वरती घे. घरा घरा आणि मग जायत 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 म्हणताना.
हा कोणाक वाटलेला पाऊस रवतलो काय म्हणू आणू?
अशी पाणी पाणी वा करत नाही आणि त्याका सार आधी घालू नको. हा? तो कोरे राटान देव कोंबो आणला तो इथे काही रिगलो. दोन दिवस झाले आज नाही ते कल होतो होय.
काल है होतो, काल पण होतो.
आता आपलं इथे गमलो तुम्हाला बघ म्हटला.
तो देवान ठेवून घेतला ना आपल्याकडे.
होय.
नाही लागला.
बारको काय करता सारको
सकाळी पाऊस बघलं, सकाळी पाऊस.
काय? हो बघलं.
या कोपऱ्यात आता काय पाणी, सकाळी पाऊस पडलो होतो.
खंयच्या भोंगोता आधी शिराई.
या सगळे प्रकाश काकांनी पण चालू केलं नाही तर काढूक वाटा हो थांब रे.
होता.
हा पाटणा आता पुढे जाऊ मग ह्या ना या वाट ना या. अ रामा जोडीदार खया कामगार खया त्यांना काढू आणला नसतले आता घरी एक लावू जातोय. हो एक दहा झाले काय दहा कोपरे रवतले लावून झाला एक लावूचो एक लागत दोन लागतील.
दारवले ते काय गावतले तुका कोणाचे
छे लावूचोच नाही आता परत गणपती नाही हं. काय गे
गणपती येतो बाबा.
तुमचं हयलो बरोबर उरलेलो तकडे जरा पाणी ना हो व्हाळाचा सगळा आणि लेट झाला जरा.
भाकरी होई रे भाकरी
काय नको जेवक झाला नाही भाकरी कधीची खाता
ह्याची बाई हा त्याच्या एकच
भाकरी आणि चिकन वेळा परतलेला त्याच्या टोपात काय सरकुलात
परत. हम्म सोरकुलात लाव्या
सरकुलातला काय टोप सरकुलातला भया.
काय रे.
अरे माझ्या काम करता ना बघा खायला हे बाब्या आमचं पेंडिया मोठ तकडे जा कमी पडले आमचे नेत एक एक
<laughs> काल माहिती आहे ना. बरे रे पेंडे बिंडे चोरूक बरे.
माका तुम्हाला एवढा मोठा मेला ह्याच्या ट्रॅक्टरात दिला माझ्या आडी.
हा
मी काय पेंडिया बिंडिया देणार नाही माका काय येत नाही काय.
ट्रेन मधनं उचलूनच घेऊन
आमलेटा बघ.
हो, त्याला आम्ही येतच नाही आता.
हा.
कसलो?
लावताना
आमचं येतं लावून.
एकच लावलं सकाळपासून.
काय तीन लावले कोपरे, प- ह्याच्यात दो- दोन ढवळून दिलं.
कोणाचे?
त्याचे दोन लावला पिंक्याचे परड्यातले आतले.
हम्म.
पुन्हा काढतात ना रे.
मी तसं रिशू ह्या करते ना, नांगरते.
ए जाऊन दे, आपण घरी जाऊ. याच खवळ्यांका किती माझी ना?
व्हिडिओ कर. व्हिडिओ कर.
किती? अठराशे रुपये.
ती सगळी विकता सहाशे रुपये.
खायची
हे आमका घाल तरी, ए व्हिडिओ घे तरी.
देवच्या पाचशे दे.
तकडे काय माराक गेलं हय ना, हय ये लाव.
सगळेजण एवढे तिघा जण खाई लावू बस ना.
मुंबई करीन.
हय राव.
त्याला माझं करतो ना.
अरे हय राव काय.
मग तू तू काय करतो घराक?
जेवण गरम करता तो.
भेंडी आणू का?
माका पण मेला जेवण आणून जाऊचा.
आणून ठेव ना.
एक दोन तीन चार, हे किती लावताला आता मोजून पैसे दे.
काय बरं तुझा अर्धा.
हे लाव.
अबग्या ए आमचं कोंबो तरी पकडयाचं वाड्याकडे थंय असा
म्हणजे
राखण्याचो.
तुटलो.
हो हो
जोरात मला तुम्ही.
नाही थंय हा दोन तीन दिवस फिरता न मग नको, दांड्यात बरोबर वाटत नाही रे मारू.
मारलं ना. गटकेन मारायचो.
<laughs> जितो जितो.
इथं मग माझ्याकडनं या घेऊन जा.
पेढी आणि
हे बा बेने रे.
काय गो, काय सांग, हा किती मारत होत?
हे हे काय काय सांगतो
काय जेवढा व्हिडिओ कॉल आमचो करी ना तुझं मध्ये बकडे काय नख लाईन पोचून टाकीन.
हा
व्हिडिओ कॉल कर, रील बनव.
व्हिडिओ कॉल करू, रील बनवूक टाइम नाही आहे आता.
हा
तो तो टोपी लावल्या ना तुमका ना मग
कोणी नाही नाही
काय रवली आता टोपी.
टोपी लावली
टोपी मध्ये आता आणलं ना कशी ही लोकांची भाड्याची
हय ती हा ना महानगरपालिका.
हा.
नाही, हे महानगर.
हो कोंबो असा थंय नको उगाच बरोबर वाटत नाही.
असं मग मारलाच नाही ना.
रावा दे, देवान आपणाक ठेवलं ना.
होय हा.
हो हा.
काय
नारायण
इले म्हणून आमका नाही तर आमका दिवस जाणार होतो.
झाली लावून झाली लावून झाला
काय मोजून दहा कोपरे रावले हो लावचे.
ना लावून झाला काय तर बरोबर जेवढं
दोघांका लावतात.
वरच्या भाड्याचे दोन केलं
हो
तो एक आणि
तीन तीन एक बारको एक.
हा.
ए काल यांची रील बरी बनवलं.
त्याची कसली?
यांची काल बनवलं ती रात्री व्हॉट्सअपला बघितलं.
हम्म. आता मी परत इलय वाड्याकडे जेवण घेऊन, तरी पण अजून तकडे तरव लावतात. त्यांका हाक मारते चला जेवक म्हणून. आमका खरा म्हणशील तर बाहेर जेवचा होता, पण पाऊस हो बघा खूपच पडता आणि सगळे चिखल झाले, काय बसूक चान्स नाही. तर वाड्यातच जेवचा लागतला आज. जेवक चला.
हा काय अजून तर हो हय तो लागात एकच लागतलो नाही तो पप्पो खया काय करत रे, धरत का परत झालो ह्यो लागात
अरे एक दिवशी काठी काढून ठेवलं.
कशाक? अरे नारळ आणू विसरलं काय?
हे हे
थांब नारळ घेऊन येते. काय म्हणत? मी मी नाही लावत आहे आता, माका लागले ह्या म्हणून तुझ्याकडे ट्रॅक्टर दिलं मगाशी. चला एक कोपरो लावतो रवलो बारको. आता मी जेव केला, आमका बाहेर जेवायचा होता पण आता पावसामुळे वाड्यात जेवता लागतला. काय काय? अरे गाडीतच रवली पाण्याची बॉटल आणलेली या.
तुमचा छत्री गेला तो.
चला आधी जेवण घेऊया. वाड्यात जेवची मजाच वेगळी आणि त्याहून मजा शेतात जेवची आहे.
अगोदरच ठेवतो आता.
काय करता?
नाही, थंय बसा,
झुलणी करतास?
जागा करून
लय मच्छर हा.
हो?
ह्या कोणाचा?
ह्याच्या बसतो तू खंय बसतो असेल?
हे बसा घे ना पप्पा. हे
असं ठेव ठेव. तू होय बसतो,
त्या
अकडे काय बसा?
होय बस. होय ते बस वाढूक गावा काय.
माती लागतील, पत्रावळीत टाकते पुढे बसा का आता.
हो ते सुकत एक कांडे काही ठेवलं ते सालावर.
काय ती कलची आपली शेळ्यानी ह्याच्या पिशेत होती ती चांगली होती ह्याची.
तुपडी होय भाजी आती.
पपया
काहीला नाही.
कोयती कोयती देव.
अकडेच वाट, अकडे माती लागली आहे पानात.
को लागली आहे?
अकडे या काय
हा तकडच सरळ जा. कोयती देव.
बस झालं.
हा किती थोडं एकदम
कोयती ना उलटा ठेव बरोबर.
माका नको.
डबो बोलत नाही यार.
छे भाईन जरा बघितल्यानच नाही आता.
त्याच्यावरच दिसता. कोणा तो बघ उघडलो.
सावकाश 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 सावकाश.
पंधरा मिनिटं लागली.
हम्म.
बस झालो माका भात. तू या वाढ, भाजी वाढ.
पाया पाया पायाखाली बघ हा.
या कोलसो कोलसो भात वा कालान वाटतोय.
पुरे पुरे चल. हम्म.
बस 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 बस.
बस झाला, बस झाला. आमचा जेवण झाला आणि आता मी परत तरव लावू गेला. थोडं पाऊस पण गेलो आता.
काका गेलो. तुका या.
माका नको.
बोलूया.
खय कोंबडो मारू जातास?
हो, मारूया चल.
नाही नाही, माझ्या
कमलं तर मग आता ठेवतो काय?
नारळ देतो आम्ही तसं.
अकडी येतं.
कोण मी नाही जायते, माझं पाय आताच लागायचो बंद झालो.
तर त्याका ठेवतच नाही. नाही ह्या मुंगा बिंगा ठेवणार नाही.
हम्म. मुंगसा फिरतात नाही ठेवणार तो कोंबो.
तो बंग्यांचं ठेवणारच नाही.
मुंगसा तीन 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 मुंगसा.
हा, मग अडवल्याने जर कोंब्याक देत तुळशी.
हम्म सेटिंग लावतात. पाऊस येऊक झालो परत.
सर्व असा घरच्या घरी बाबा लक्ष्मी देवा बाबा ह्यो आज सर्व सोपवला असा. आता पायाबुडी सगळ्यांचा सांभाळ कर, रखवाली धर आणि मुंबईपासून सगळ्या सगळ्यांची रखवाली
पुढच्या वर्षी तर वाढान दे आधी.
तो वाढतो खंय काही नाही.
काय घेता? पाऊस पडलो का परत ह्या होता आता.
नाही, माती ठेवलं घालून. काठी काय काठी?
हम्म तुळशीच लावतला ना. चला म्हणजे आजचो शेतीचो शेवटचो दिवस तर झालो. आता चाललंय मी घराक. आज बघूया घराकडे काय स्पेशल बनता आता. काका जाणार होते बकऱ्याचा मटण म्हणून, आणल्याने की नाही माहित नाही माका. चला रात हे काय ह्याच्यात? हो इलय इलय.
पड पड खाली खाली पड तू. पड होतो होतो खाली पड.
चला भाकरी भात आणि बकऱ्याचा मटण, लिंबू आणि कांदो जेवूक सुरुवात करूया.
दूर येतो ना जवळ, आता तर डोळे झोमत.
सिद्धू म्हणता मटण मस्त झाला, तर जेवूया आणि व्हिडिओ आता हे स्टॉप करूया. वाफ मस्त गरम गरम येता.